जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे अवैधपणे वास्तव्य करणारे येमेन नागरिक तसेच जामिया इस्लामिया इशातुल उलूम संस्थाचालकांवर गुन्हा दाखल. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलूम संस्था येथे काही येमेन नागरिक अवैधपणे वास्तव्यास असल्याचे जिल्हा विशेष शाखेचे निदर्शनास आले. याबाबत अधिकची माहिती अशी की, खालेद इब्राहिम सालेह अल खदामी, राहणार अरेबियन रोडजवळ, मसबाह, साना हा येमेन देशाचा नागरिक असून तो नवापूर येथील जावीद मांडा यांच्या ज्यूस फूड इंडस्ट्रीज, अल्सिफा हॉस्पिटल जवळ, नवापूर या नावाने असलेल्या फूड इंडस्ट्रीज या कंपनीशी व्यापार करण्यासाठी बिजनेस व्हिसा घेऊन भारतात आला होता. त्याच्यासोबत त्याची पत्नी खादेगा इब्राहिम कासिम अल नाशेरी अशा परिवारासह मुलाच्या औषधोपचारासाठी मेडिकल व्हिसा घेऊन 22 नोव्हेंबर 2015 रोजी अक्कलकुवामधील अस्सलाम हॉस्पिटल, मोलगी रोड, अक्कलकुवा येथे त्यांच्या मुलाच्या वैद्यकीय औषधोपचारासाठी आले होते. खालेद इब्राहिम सालेह अल खदामी याच्या विसाची मुदत ही 6 डिसेंबर 2015 व त्याच्या परिवाराची विसाची मुदत 19 फेब्रुवारी 2016 रोजीपर्यंत वैध होती. परंतु सदर येमेन कुटुंब हे त्यानंतर देखील अस्सलाम हॉस्पिटल, मोलगी रोड, अक्कलकुवा येथील हॉस्पिटलमध्ये आंतररुग्ण म्हणून न राहता ते जामिया इस्लामिया इशातुल उलूम, अक्कलकुवा येथील संस्थापक व स्टाफचे मदतीने सर्वसाधारण नागरिकांच्या रहिवासी क्वार्टर्स येथे अवैधपणे राहत असल्याचे निदर्शनास आले. त्याचप्रमाणे खालेद इब्राहिम सालेह अल खदामी हा त्याच्या विसाची मुदत संपली हे माहीत असताना देखील 4 जानेवारी 2016 रोजी मदरसा कुव्वतुल इस्लाम, काटोल, भैसदेही, जिल्हा बैतूल, मध्य प्रदेश येथील वार्षिक समारंभाच्या कार्यक्रमास सहभागी होण्यासाठी गेला होता. सदर बाब भैसदेही पोलीस ठाणे, जिल्हा बैतूल, मध्य प्रदेश यांच्या निदर्शनास आल्याने त्यांनी सदर इसमावर गुन्हा रजिस्टर नंबर 3/2016, परकीय नागरिक कायदा 1946चे कलम 14 अन्वये गुन्हा दाखल करून त्यामध्ये सदर इसमास अटक केली होती. सदरच्या गुन्ह्यात उच्च न्यायालय, जबलपूर खंडपीठ यांनी त्याची जामिनावर मुक्तता करून त्यास विजाची मुदतवाढ मिळेपर्यंत त्याने येमेन कॉन्सुलेट येथे वास्तव्य करण्याबाबत आदेशित केले होते. परंतु खालेद इब्राहिम सालेह अलखदामी हा येमेन कॉन्सुलेट येथे वास्तव्य न करता तो पुन्हा कोणत्याही प्रकारची कायदेशीर परवानगी नसताना अवैधपणे न्यायालयाच्या अटी व शर्तींचे उल्लंघन करून परिवारासह जामिया इस्लामिया इशातुल उलूम, अक्कलकुवामधील अस्सलाम हॉस्पिटल, मोलगी रोड, अक्कलकुवामध्ये आंतररुग्ण असल्याचे वेळोवेळी भासवून सर्वसाधारण रहिवासी क्वार्टर्स येथे आजपावे तो वास्तव्य करीत असल्याचे निष्पन्न झाले. दरम्यान त्यास न्यायालयाने भैसदेही यांनी 3 वर्षे सश्रम कारावासाची व 1000 रुपये द्रव्यदंडाची शिक्षा ठोठावली होती. त्यावर सदर इसमाने अपर सत्र न्यायालय, भैसदेही येथे अपील दाखल करून सदर प्रकरण हे न्यायप्रविष्ट आहे. सदर येमेन कुटुंबियाचे अक्कलकुवा येथे वास्तव्य असताना खालेद इब्राहिम सालेह अल खदामी याच्याकडे दोन मुलींचा जन्म झाला.
त्यापैकी एका मुलीची ग्रामपंचायत अक्कलकुवा येथे जन्माची नोंद असून, जन्म प्रमाणपत्रात आई वडिलांचा कायमचा पत्ता हा जामिया क्वार्टर्स, अक्कलकुवा असे नमूद आहे. तसेच सदर इसमाचे दोन्ही मुलींचा पासपोर्ट देखील तयार करून घेण्यात आला होता. तसेच मुलीचे शाळा सोडल्याचे प्रमाणपत्रावर भारतीय नागरिकत्व नमूद केलेले असल्याचे निदर्शनास आले असून, सदर कुटुंबाने त्यांच्याकडेच कोणताही वैध व्हिसा नसताना महत्त्वाचे दस्तऐवज हे जामिया इस्लामिया इशातुल उलूम संस्था यांचे मदतीने तयार करून घेतले आहेत. त्याचप्रमाणे खालेद इब्राहिम सालेह अलखदामी व त्याची पत्नी खादेगा इब्राहिम कासिम अल नाशेरी यांनी त्याच्याकडील व्होडाफोन कंपनीचे मोबाईल सिम हे शेख अबरारुल हक शेख निसार, राहणार जामियानगर, अक्कलकुवा यांच्या नावाने विकत घेऊन ते कंपनीची फसवणूक करून वापर करीत असल्याचे निदर्शनास आले आहे. सदर येमेन देशाचे नागरिक खालेद इब्राहिम सालेह अलखदामी, त्याची पत्नी खादेगा इब्राहिम कासिम अलनाशेरी, दोन्ही राहणार अरेबियन रोडजवळ, मसबाह, साना, येमेन यांना जामिया इस्लामिया इशातुल उलूम संस्था अक्कलकुवाचे संस्थापक गुलाम मोहम्मद रंधेरा वस्तानवी तसेच अध्यक्ष हुजेफा मोहम्मद रंधेरा वस्तानवी व संस्थेचे इतर स्टाफ अशांविरुद्ध अक्कलकुवा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 30/2025, भारतीय न्याय दंड संहिता संहिता 2023चे कलम 318(3), 318(4), 197(1)(d) सह परकीय नागरिक कायदा 1946चे कलम 14A, 14C सह टेलिग्राफ कायदा कलम 4, 7/20 ए प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून, सदर गुन्ह्याचा पुढील तपास दर्शन दुबगड, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा अक्कलकुवा उपविभाग हे करीत आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. मागील 2-3 दिवसापासून एक कालबाह्य ओव्हरस्टेइंग फॉरेन नॅशनल हे येमन देशाचे नागरिक हे नंदुरबार जिल्ह्यामधील अक्कलकुवा तालुकामधील जामिया इस्लामिया इशातुल उलूम या इन्स्टिट्यूटच्या कॅम्पसमध्ये राहत असल्याची एक चौकशी चालू होती. 2015मध्ये सदर परिवार आला होता व्हॅलिड व्हिजावर आणि त्यानंतर त्यांचा व्हिजा एक्सटेन्शन नाही झाला आणि तरीसुद्धा ते बेकायदेशीरपणे भारतात राहत होते. त्या अनुषंगाने त्यांची चौकशी करून त्याचबरोबर जामिया इस्लामिया इशातुल उलूम त्यांचे जे मॅनेजमेंट आहे त्यांना त्यांचे जबाब घेऊन पूर्ण चौकशी झाल्यानंतर सदर यमनी नागरिक यांच्यावर तसेच त्यांना इतके वर्ष अकोमोडेट केले आणि फॅसिलिटेट केले आणि त्यांना मदत केली, या आधारावर जामिया इस्लामिया इशातुल उलूमचे जे चेअरमॅन आहे गुलाम वस्तानवी व त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटर हजारी यांच्यावर काल उशिरा रात्री अक्कलकुवा पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर 30/2025 मध्ये BNS, त्याचबरोबर फॉरेनर्स ॲक्ट, त्याचबरोबर टेलिग्राफ ॲक्ट या तीन कायद्याअंतर्गत वेगवेगळे कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर परिवार 2015-16 पासून इलिगली राहत होता आणि त्यांचे कस्टडीमध्ये काही भारताचे डॉक्युमेंट्स मिळून आलेले आहे. त्याचे डॉक्युमेंट्सचे हस्तगत करण्याची जे काही त्यांनी कशा पद्धतीने हस्तगत केला व ते कशा पद्धतीचे आहे, ते बनावट आहे किंवा कसे, याबाबत पुढच्या तपासामध्ये निष्पन्न होईल. ऑलरेडी जिल्ह्यामध्ये जे परराज्यीय नागरिक आहे, परदेशी नागरिक आहे, त्यांच्याबद्दल वेगवेगळे पोलीस स्टेशनमध्ये मोहीम चालू आहे. त्या मोहीमच्या अनुषंगाने अजून काही असे भेटतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई होईल. सध्या त्यांच्याकडे जे डॉक्युमेंट सापडले त्याची जेन्युनिटी, ज्यांची ऑथेंटिसिटी जी आहे व ते कोणत्या आधारे ते हस्तगत केले त्यावर तपास होईल आणि त्याच्या अनुषंगाने त्यामध्ये जर काही बनावट दस्तावेज सादर करून किंवा कोणी त्यांना मदत करून तसे डॉक्युमेंट पुरवण्यामध्ये मदत केली तर त्यांच्यावर व संबंधित नागरिकांवर ते योग्य कलम लावण्यात येईल. आपल्याला संशयित लोक आढळून आल्यास तत्काल डायल 112 वर संपर्क साधावा आणि असे लोकांची माहिती द्यावी आणि असे कुठल्याही प्रकारचे सस्पेक्टेड मुवमेंट्स जर लोकांचे आढळून आले तर तत्काल पोलिसांना खबर द्यावा, जेणेकरून संबंधित लोकांची चौकशी करून त्यामध्ये काही गैरकायदेशीर प्रवृत्ती किंवा कृती असेल तर त्याला निष्पन्न करता येईल. तर सर्व जनतेला आवाहन राहील की आपण सर्व सतर्क राहून अशी कुठल्याही प्रकारची गतिविधी आपल्याला आढळून आल्यास तत्काल आम्हाला कळवावा.